सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 अखेर आपण महाराष्ट्रामध्ये निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम राबवत आहोत. त्यानुसार आपल्याला SCERTने विकसित केलेलं निपुण महाराष्ट्र अभियान या ॲपवर विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची नाव नोंदणी करायची आहे. तसेच मुख्याध्यापकाची आणि प्रवेशक यंत्रणेची देखील नाव नोंदणी करायची आहे. ती कशाप्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी आपण प्ले स्टोअर किंवा या लिंकचा वापर करून आपण निपुण महाराष्ट्र SCERTM हे ॲप काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो. ते कशाप्रकारे करायचं आहे ते आता आपण सविस्तर माहिती समजून घेणार आहात. त्यासाठी आपण या लिंकवर क्लिक करून महाराष्ट्र SCERTM हे ॲप आपल्यासमोर दिसत आहे. या ठिकाणी आपला इन्स्टॉल हा टॅब दिसत आहे. इन्स्टॉल या बटनावर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर हे मोबाईलमध्ये आपल्या ॲप इन्स्टॉल होत आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ओपन या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओपन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं निपुण महाराष्ट्र SCERTM हे पेज येईल. या ठिकाणी पुढे या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पुढे या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा निपुण महाराष्ट्र AI व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरद्वारे या ठिकाणी आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. यामध्ये आपोआप होणारी वाचन चाचणी, विद्यार्थ्यांनी माहिती अपलोड आणि प्रवेश यंत्रणेमार्फत पडताळणी चाचणी अशा प्रकारची माहिती दिसत आहे. या ठिकाणी आपण पुढे या टॅबवर काय करूया, परत एकदा क्लिक करायचं आहे. पुढे या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचे 4 टॅब दिलेले आहेत. यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रवेशक यंत्रणा अशा प्रकारचे टॅब दिलेले आहेत. त्यापैकी आपण जर मुख्याध्यापक या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारची सूचना येते, सदर सुविधा लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल, अशा प्रकारची सूचना आपल्यासमोर येत आहे. त्यानंतर आपण शिक्षक या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आपण शिक्षक या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा सर्वप्रथम आपल्याला शिक्षकांचं लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपला शालार्थ पोर्टलवरील नोंदणीकृत जो मोबाईल क्रमांक आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर पहा आपल्याला खाली एक चेकबॉक्स दिसत आहे. त्यामध्ये ॲप वापरण्यासाठीचे नियम अटी मी वाचलेल्या आहेत व त्या मला मान्य आहेत अशा प्रकारचा चेकबॉक्स आहे, त्याला आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP आपण या ठिकाणी काय करायचा आहे, प्रविष्ट करायचा आहे. अशा प्रकारे आपण शिक्षकांचे यशस्वीरित्या लॉग इन केलेलं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक मुख्य पान येणार आहे. या ठिकाणी आपल्याला शिक्षकाचा नोंदणी क्रमांक, त्यानंतर मोबाईल क्रमांक आणि नाव दिसत आहे. म्हणजे आपण यशस्वीरित्या शिक्षकांचे या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. यानंतर आपल्याला पालकांचे फोन नंबर काय करायचे आहेत, अद्ययावत करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काही सूचना दिल्या आहे. पालकांचे मोबाईल क्रमांक हे अचूक नोंदवावेत, याद्वारे पालकांना आपल्या पाल्याचे शैक्षणिक माहिती मिळेल व त्या प्रगतीसाठी शाळेला मदत करू शकतील. मोबाईल क्रमांक चुकीचे नोंदवले गेल्यास शिक्षकांना पुन्हा नोंदणी करावी लागेल, त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला मोबाईल काय करायचे आहेत, पालकांची नोंदणी करायची आहेत. त्यासाठी पहा आपण या ठिकाणी पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा हा जो आपल्याला टॅब दिसत आहे त्या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण त्या टॅबवर क्लिक केलेलं आहे.
या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्याला पालकांची माहिती भरा या संदर्भात आपल्याला सर्वप्रथम शाळा निवडायची आहे. त्यासाठी आपण आपण स्वतःची शाळा या ठिकाणी शाळा निवडा या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आणि आपल्या शाळेचे नाव दिसल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शोधा या टॅबवर काय करायचं आहे, आपण क्लिक करूया. शोधा या टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्या शाळेतील सर्व इयत्त्यातील सर्व तुकड्यातील विद्यार्थ्यांची या ठिकाणी माहिती दिसत आहे. या ठिकाणी माध्यम, इयत्ता, तुकडी, एकूण विद्यार्थी, त्यानंतर या ॲपवर नोंदणी झालेले विद्यार्थी आणि मोबाईल नसलेले पालक अशा प्रकारची संख्या दिसत आहे. तर आता आपल्याला विद्यार्थ्यांच्या पालकांच्या या ठिकाणी मोबाईल नंबर जोडायचे आहेत, तर ते कशा प्रकारे आपल्याला नोंदणी करायची आहे ते आता आपण समजून घेऊया. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम आपण दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी राबवत आहोत. त्यामुळे आपण आता दुसरीचा वर्ग काय करूया, सर्वप्रथम निवडूया. त्यासाठी पहा आपण दुसरीचा जो आपल्याला या ठिकाणी इयत्ता दिसत आहे त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. पहा या पेजवर आपल्याला पालकांची माहिती भरा अंतर्गत आपल्याला इयत्ता, त्यानंतर तुकडी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे नाव शोधण्यासाठीचा टॅब दिसत आहे. विद्यार्थ्याचं नाव दिसत आहे, सरळ ID क्रमांक दिसत आहे, त्याचबरोबर आईचा किंवा पालकांचा मोबाईल नंबर टाकण्यासाठीचा टॅब आहे.
पुढे वडिलांचा फोन नंबर टाकण्यासाठीचा टॅब
आणि खाली जर आपण पाहिलं तर एक चेक बॉक्स आहे पहा, त्यामध्ये पालकाकडे मोबाईल नंबर नाही हा देखील आपण टॅब या ठिकाणी निवडू शकतो. तर सर्वप्रथम पहा आपण विद्यार्थ्याचं नाव शोधूया. नाव शोधल्यानंतर पहा आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे. त्याचबरोबर आपण त्याच्या वडिलांचा नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जो व्हॉट्सअप नंबर आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. वडिलांचा नंबर टाकल्यानंतर आपण त्याच्या आईचा नंबर जरी असेल तरी देखील तो आपण व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी सर्वप्रथम टाकून घ्यायचा आहे. आणि त्याखाली नंतर आपल्याला जतन करा हा टॅब दिसत आहे, तर आपण जतन करा या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांच्या आईचा, वडिलांचा या निपुण महाराष्ट्र या ॲपवर आपण यशस्वीरित्या काय केलेली आहे, नोंद केलेली आहे. अशा प्रकारे वर्गातील सर्व पालकांची माहिती आपल्याला या ठिकाणी यशस्वीरित्या भरायची आहे. पहा सर्व विद्यार्थ्यांची माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर पहा आपल्यासमोर त्या इयत्तेची पट्टी आता या ठिकाणी ग्रीन झाल्याची आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपण पुढील इयत्ता निवडायची आहे व यापूर्वी सांगितल्याप्रमाणे पालकांचे मोबाईल नंबर आपण अद्ययावत करून पालकांची माहिती भरायची आहे. विद्यार्थ्यांच्या आई किंवा वडिलांपैकी दोघांपैकी एकाकडे जर मोबाईल नंबर असेल तर तो आपण आईचा किंवा वडिलांचा मोबाईल नंबर टाकून आपण जतन करा या टॅबवर क्लिक करून माहिती अद्ययावत करू शकतो. तसेच आई आणि वडील या दोघांकडे जर मोबाईल नसेल तर आपल्याकडे एक टॅब दिलेला आहे, पालकाकडे मोबाईल फोन नाही, या चेकबॉक्सला आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि जतन करा या टॅबवर आपण क्लिक करून माहिती विद्यार्थ्याची अद्ययावत करायची आहे. तर अशा प्रकारे आपण निपुण महाराष्ट्र या ॲपवर पालकाकडे दोघांकडे मोबाईल नंबर असतील, दोघांपैकी एकाकडे असतील किंवा दोघांकडेही मोबाईल नसतील तर कशा प्रकारे नाव नोंदणी करायची आहे किंवा पालकांची माहिती भरायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. त्यानंतर डाव्या कोपऱ्यामध्ये जे चार रेषा दिलेल्या आहेत वरच्या बाजूला त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचे टॅब येणार आहेत, मध्ये होम, शाळेची माहिती अशा प्रकारचे टॅब येत आहेत. तर आपण या ठिकाणी माझी शाळा या टॅबला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. माझी शाळा या टॅबला क्लिक केल्यानंतर पहा, आपल्या शाळेची माहिती तपासावं, त्यानुसार सरळ व शारदा पोर्टलवर माहिती अपडेट करा. यामध्ये आपल्याला मुख्याध्यापकाचा फोन नंबर वापरून आपण शाळा शोधू शकतो किंवा UDISE number वापरून देखील आपण आपली शाळा शोधायची आहे. त्याचबरोबर खाली जर पाहिलं तर सामान्यतः विचारले जाणारे प्रश्न हा टॅब दिसत आहे. यामध्ये मुख्याध्यापकासाठी काही सूचना आहेत, त्या आपण काळजीपूर्वक वाचायच्या आहेत की मुख्याध्यापकाने स्वतःचा व शाळेतील सर्व शिक्षकाचा मोबाईल शाळा क्रमांक कशा प्रकारे अद्ययावत करायचा आहे. त्याचबरोबर खाली शिक्षकासाठी देखील काही सूचना दिलेल्या आहेत की विद्यार्थ्याचे नाव, पालकांचे नाव, वडील पालकांचा मोबाईल क्रमांक, माता पालकांचे नाव कशा प्रकारे आपण या ठिकाणी अपडेट करायचे आहे याविषयीच्या काही आपल्याला या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि प्ले स्टोअरमध्ये जाऊन NIPUN MAHARASHTRA SCERTM app कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे त्यासाठीची लिंक देखील आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर पालकाचे संपर्क अद्ययावत करण्यासाठीचा आपल्याला टॅब निवडायचा आहे, याबाबतच्या विविध सूचना आपल्याला या ठिकाणी दिल्याचं दिसून येतं. तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांच्यासाठी देखील काही या ठिकाणी सूचना दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर आपण प्रोफाईल निवडा या पेजवर यायचं. या ठिकाणी आपण पालक या टॅबवर क्लिक केल्यानंतर सर्व शाळांच्या मोबाईल नोंदणी पूर्ण झाल्यानंतर ही सुविधा उपलब्ध करून दिली जाईल अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला सूचना येत आहे. त्यानंतर आपण प्रवेशक या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ठिकाणी प्रवेशकीय यंत्रणेसाठी लॉग इन करा ही सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणी प्रवेशकीय अधिकाऱ्यांनी आपल्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांक टाकून या ठिकाणी जसं शिक्षकांनी लॉग इन केलं त्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी स्वतःचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर त्यांना एक OTP प्राप्त होणार आहे, तो OTP number या ठिकाणी प्रविष्ट करून चेकबॉक्सला क्लिक करून या ठिकाणी यशस्वीरित्या प्रवेशकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी काय करायचं आहे, लॉग इन करायचं. त्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला मदत हा टॅब दिसत आहे, त्यावर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला पहा शिक्षकांनी निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये लॉग इन कसे करावे, पालकांची मोबाईल नंबर नोंदणी कशी करावी याचा डेमो पहा असा व्हिडिओ दिलेला आहे. त्याचबरोबर शाळा तर 2.0 मध्ये मुख्याध्यापकांनी नोंदणी कशा प्रकारे करावी याविषयीची सविस्तर माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी दिल्याचं दिसून येत आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये निपुण महाराष्ट्र या ॲपवर विद्यार्थ्याच्या पालकांची माहिती कशा प्रकारे भरायची आहे, त्यांचे मोबाईल नंबर कशा प्रकारे अपडेट करायचे आहेत, शिक्षकांनी लॉग इन कशा प्रकारे करायचे आहे, प्रवेशकीय यंत्रणेने कशा प्रकारे लॉग इन करायचे आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.